आज आपण मसाले भात कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर त्यासाठी एक मोठा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. मी इथं एक 4 हिरवी वेलदोडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं 2-3 लवंगा घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे मसाले कमी जास्त करू शकता, पण जास्त वाढवू नका, नाहीतर मग ते फार खड्या मसाल्यांचा चरका मारतो. त्यामुळे शक्यतो हेच प्रमाण ठेवा किंवा मग याच्याहून तुम्ही कमी घेऊ शकता. आता एका प्लेटमध्ये मी 1 चमचा शहाजिरे आणि 2 तमालपत्राची पाने जी आहेत ते तशीच ठेवलेली आहेत. इथं मी अगदी 1 चमचा तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि जे आपण मिक्सरमध्ये खडा मसाला घेतला होता तो आपण मी ग्राइंड करून घेतलेला आहे आणि तो मसाला आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर शहाजिरे आणि तमालपत्र आपल्याला ह्याच्यामध्ये घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला छान भाजला गेला की मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घालायचा आहे. कांदा मी इथं लांबच चिरला होता, उभा लांब चिरला आहे आणि आडवा जो आहे तो मी 2च तुकडे त्याचे केलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण पातळ चिरलेला कांदा देखील लांब घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा जर काही जणांना मोठे तुकडे आवडत नसतील तर ते अगदी बारीक देखील चिरून ह्याच्यामध्ये टाकू शकतात. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इथं हिरव्या वाटणाची तयारी करत आहे. इथं हिरवं वाटण म्हणजेच ओलं वाटण आपलं आलं, लसूण आणि कोथिंबीर याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथं मी एक 7-8 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. 1 इंच मी आल्याचा तुकडा साल काढून बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर असं मी त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता कांदा देखील आपला छान परतला गेलेला आहे. ह्याच्यामध्ये मी तांदूळ डायरेक्टच घालत आहे. तुम्ही इथं धुवून नितळून घातला तरी चालेल. मी इथं भाजून करणार आहे, त्यामुळे मी तांदूळ तसाच वापरत आहे. आणि मी इथं अर्धा किलो तांदूळ वापरलेला आहे. अर्धा किलो तांदूळ एक 4-5 माणसांसाठी इनफ होतो. त्या ह्याने तुम्ही तुमच्या वाटीनुसार त्याचं प्रमाण घेऊ शकता की तुमच्या घरी किती प्रमाणात तांदूळ लागतो. तर मी इथं बरोबर अर्धा वाटी घेतलेला आहे, सॉरी अर्धा किलो घेतलेला आहे आणि तो एक 2.5 वाटी तांदूळ भरलेला आहे. तांदूळ छान भाजला गेला की त्याच्यामध्ये जे आपलं ओलं वाटण होतं, हिरवं वाटण, ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ते देखील आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हे वाटण जेव्हा घालून तुम्ही तांदळामध्ये परतता तेव्हा त्याचा अरोमा जो आहे तो घरभर पसरतो आणि त्याच्यावरूनच आपल्या लक्षात येतं की तांदूळ आपला छान भाजला गेलेला आहे. आणि त्याचबरोबर इथं मी एक टोमॅटो चिरून टाकलेला आहे. त्याचे देखील पीसेस हे मी फार बारीक केलेले नाही आहेत, थोडे मोठेच ठेवलेले आहेत. आता आपल्याला इथं तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजे डबल पाणी घालायचं आहे. तर त्यासाठी मी इथं 2.5 वाटीला मी 5 वाटी गरम पाणी करून याच्यामध्ये घालत आहे. जेव्हा आपण फोडणी टाकायला घेतो तेव्हाच आपल्याला पाणी तिकडे उकळत ठेवायचं आहे आणि ते आपल्याला याच्यामध्ये गरमच घालून घ्यायचं आहे. तर इथं मी 5 वाटी तांदूळ घातले, 5 वाटी पाणी घातलेलं आहे. आता जर तुम्ही याच्यामध्ये जर व्हेजिटेबल्स घालणार असाल तर थोडं अर्धी वाटी पाणी जास्त घालायचं की व्हेजिटेबलला शिजण्यासाठी ते पाणी ॲब्झॉर्ब करतं, त्यामुळे मग तेव्हा पाण्याची आपल्याला गरज लागते. पण इथं आपला नुसता तांदूळ असल्यामुळे मी याच्यामध्ये तांदळाच्या दुप्पट पाणी घातलेलं आहे. आता छान त्याला थोडं ढवळून घ्यायचं आणि चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून एक चमचा गरम मसाला पावडर घालू शकता, पण काही जणांना अशी ॲसिडिटी होते वगैरे, त्यामुळे तुम्ही गरम मसाला स्किप केला तरी चालेल. त्यामुळे मी इथं घातलेला नाही आहे गरम मसाला. नाहीतर तुम्ही या स्टेजला 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा असं साजूक तूप देखील याच्यामध्ये घालू शकता. तूप यासाठी घालायचं की भात आपला छान मऊ आणि मोकळा मोकळा होतो, त्यामुळे तूप आवर्जून टाका आणि गरम मसाला हा ऑप्शनल आहे. आता भाताचं पाणी उकळलं की त्याला झाकण लावून 3 कुकरच्या शीट द्यायच्या आहेत आणि 5 मिनिट मंद आचेवर ठेवायचं आहे आणि कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला तो खोलायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं आपला भात तयार आहे आणि छान शिजलेला आहे, छान मऊसूत झालेला आहे आणि छान असा मोकळा मोकळा देखील झालेला आहे. हा तुम्ही कोणत्याही नॉनव्हेजसोबत व्हेजसोबत भात खाऊ शकता. कोणत्याही तुम्ही फेस्टिवलला देखील नैवेद्याला वगैरे केला तरी काही हरकत नाही. अगदी तुम्हाला नुसता भात जरी बनवून खायचा असेल तर तुम्ही याच्यामध्येच व्हेजिटेबल्स टाकून नुसता भात देखील तुम्ही खाऊ शकता. आता तुम्ही बघू शकता की हा आपला छान अगदी मऊसूत भात तयार झालेला आहे आणि त्याचे दाणे दाणे देखील सगळे मोकळे मोकळे झालेले आहेत, अजिबात कुठेही तुटलेला वगैरे नाही आहे. नक्की ट्राय करा.